नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींना, आजचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आहे. Ladki Bahin Yojana ह्या लाडकी बहीण योजनेची पोर्टल प्रक्रिया कशा प्रकारे सुरू झाली आहे आणि पंधराशे रुपये प्रति महिना दिले जातील असा हा निर्णय आपल्या ह्या महाराष्ट्र शासनाने कशा प्रकारे आणि कोणत्या वेबसाईटवरती जाऊन हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे हे सर्व सदर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्यासाठी मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात निर्णय घेत घेण्यात आला आहे. तसेच योजनेसाठी शेतीची आट वळ वगळत आले वगळली आहे. लाभार्थी महिलेला वय एकवीस ते पासष्ट वर्षे करण्यात आले. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा एक हजार म्हणजे दीड हजार रुपये दिले जातील. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सुरू करण्याची घोषणा राज्य अर्थसंकल्पात झाली आहे. या योजनेचे लाभ घेण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करण्यात येईल आहे. या योजनेसाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार आहेत, परंतु योजना जाहीर होऊन चार दिवस झाले असले तरी पोर्टल अद्याप सुरू झाले नाही. योजनेची घोषणा झाली आहे, मात्र पोर्टल अद्याप बंद आहे. त्याच त्यामुळे योजनेसाठी शासनाकडून पू पूर्वतयारी झाली नसल्याचे अस्पष्ट दिसते. ही योजना जुलैपासून लागू होणार असे, त्यावेळी जुलैपासून पोर्टल सुरू होऊन आप अपेक्षित असताना पोर्टल अद्याप बंद आहे. त्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये सेतू कार्यालयात सध्या ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू सुरू आहे. ऑफलाईन प्रक्रियेनंतर ऑनलाईन प्रक्रिया ही सुरू झा करण्यात येणार आहे. राज्यभरात महिलांची कशा प्रकारे गर्दी आहे आपण ह्या बा बातमीवरती पाहत आहोत. त्यानंतर Ladki Bahin Yojana ही जाहीर झाल्यानंतर राज्यात त्यासाठी लागणारे कागदपत्रे जमा जमावासाठी सलग तिसऱ्या दिवशी महिलांची गर्दी झाली आहे. राज्यात राज्यभरातील तहसीलदार कार्यालयात सेतू सुविधा केंद्रावरती गर्दी झाली आहे. त्या महिलांना रहिवासी आणि उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी रांगा लावावा लागला आहे. तसेच योजने योजनेसाठी लागणारे कागदपत्रे, आधार अपडेटसाठीचे सर्व स्कोल झाले आहे. त्याचबरोबर Ladki Bahin Yojana जाहीर झाल्यानंतर त्यासाठी लागणारे कागदपत्र जमवण्यासाठी सलग तिसरा दिवस महिलांची गर्दी झाली आहे. राज्यभरातील तहसीलदार कार्यालयात सेतू सुविधा केंद्रावरती ज गर्दी झाली आहे. महिलांचा रहिवासी आणि उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी रांगा लागल्या आहेत. तसेच योजनेसाठी लागणारे कागदपत्र, आधार कार्ड अपडेटसाठी सर्व स्कोर झाले आहे. योजनेसाठी मुदत वाढवली असले तरी याबद्दल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात निर्णय घेण्यात आला आहे. तसेच योजनेसाठी शेतीचा अट वगळण्यात आली आहे. लाभार्थी महिलेचे वय कमीत कमी एकवीस ते पासष्ट वर्षे असावा. त्यानंतर परराज्यातील जन्म झालेला महिला महिलांनी महाराष्ट्रातील आधीच आदिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या जातीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाईल, असा निर्णय यावेळी घेण्यात आला आहे. अडीच लाख रुपये उत्पन्न दाख दाखवा दाखला उप उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे रेशन कार्ड केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रास सूट देण्यात येणार आहे. बरोबर आपण पाहत आहोत कागदपत्रे कशा प्रकारे आपल्याला जमवायचे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. योजनेच्या लाभार्थीसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी आधार कार्ड पाहिजे, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र पाहिजे, महाराष्ट्राच्या राज्यातील जन्मदाखला पाहिजे, सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुख उत्पन्नाचा दाखला वार्षिक त्याच्यात अडीच लाख रुपयेपर्यंत असावा पाहिजे उत्पन्न, पासपोर्ट आकाराचा फोटो पाहिजे, रेशन कार्ड पाहिजे, हमीपत्र लागणार आहे. अर्ज कसा करायचा जाणून घेऊया आपण. अर्ज करण्यासाठी प्रक्रियेत योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जातील. त्याचबरोबर पात्र महिलांना योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. अर्ज मंजूर झाल्यावर आधार लिंक केल्यानंतरच्या बँके खात्यात रक्कम हस्तांतरित करण्यात जाईल. अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ पाहिला आहे. हा व्हिडिओ आपण इथं संपूया. जय जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.